आज आप वृषभ राशीविषयी जाणून घेणार आहोत. vrushabh ही राशीचक्रातील दुसरी रास आहे. धडधाकट बैल या राशीचे आकृती आहे. भरपूर शक्ती आणि स्वभाव आणि शांत असे सामान्यतः बैलाचे स्वरूप आहे. या राशीचा स्वामी शुक्र आहे. पृथ्वी तत्वाची ही रास आहे. या राशीचा स्वभाव यांचे पाय जमिनीवर असतात. व्यवसाय, नोकरी, जागा वरचेवर बदलण्याचा स्वभाव असतो. मैत्रीला व शब्दाला हे लोक पक्के असतात. श्रद्धा व निष्ठा याबाबतीत तत्वप्रधान असतात. अनुयायी म्हणून ही रास अत्यंत चांगली आहे. आपल्या नेत्याला आपली निष्ठा समर्पण केलेली असते. त्यामध्ये असतील पण नसतो घेतलेला निर्णय आला तटस्थ राहण्याचा यांचा स्वभाव असतो. वृषभ राशीचे लोक नेहमी आनंदी आशामध्ये असतात. त्यांची सुखाची अभिलाषा मोठ्या प्रमाणावर असते. शांतता यांचा मोज स्वभाव आहे. यांना भांडण तंटा करणे, आदळापट करणे, उगाचच वाद घालत बसणे यांच्या स्वभावात बसत नाही. हे अत्यंत सोशिक असतात. त्यांचं बोलणं नेहमी गोड, अर्जवी, प्रेमळ असते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.